जालना जिल्ह्यातील विरेगाव येथील शेतकऱ्यांविरुद्ध धक्कादायक सावकारीचा अत्याचार समोर आलाय. स्थानिक शेतकऱ्यांना दीड लाख रुपये कर्ज घेतले होते, पण सावकारानं धमकावून आणि मुलाच्या जीवाला धोक्याची धमकी देत फक्त आठ महिन्यात दहा लाख रुपये वसूल केले. पीडिताने धाडस दाखवून पोलीस ठाण्यात तक्रार केली. त्यावर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सावकाराविरुद्ध भारतीय दंड संहितेप्रमाणे गुन्हा दाखल केला. विरोधकांमध्ये विरेगाव परिसरात खळबळ उडाली असून पोलीस अजून तपास करत आहेत की प्रकरणात आणखी कोण सहभागी आहे का.
ते जेव्हा आम्ही नाही का जेव्हा हे फाशीचे असं कदम उचलू लागले ना, तेव्हा आम्हाला माहिती झालं की यांनी यांना धमकावून इतके पैसे घेत होते आणि त्यांनी दिलेले आपल्याला फक्त एक लाख सत्तावन्न हजार रुपये एवढेच दिले होते. पण यांच्याकडून ना म्हणजे धमक्या देऊ देऊ आणि पो पोरांना मारीन, तुझ्या घरी येऊन राडा करीन, असे करायचे आणि त्या त्या यांना पैसे यांच्याकडून मागणी करायची. आणि परत जेव्हा आम्ही केस केली ना त्याच्यावरती, तर त्या दिवशी बी येताना त्यांनी धमकावलं की मला सोमवारी एक लाख वीस हजार रुपये पाहिजेच.
कोणी कोणी कोण लोक?
ते बालासाहेब नामदेव खरात,
बरं, अजून कोण कोण याच्यात सामील आहेत, त्याचे नाव?
बाबासाहेब बागल, पुन्हा परमेश्वर इंगळे आणि आसाराम गुंजाळ, एवढे जण त्रास देत होते आणि त्यांच्याकडून पैसे वसूल करत होते. आणि हे धमकत होते ना, तर मग ती घरी पण घरी पण मला सांगत नव्हते.
मग तुम्हाला
आमच्या आमच्या बाबाला पण नाही सांगत, माझ्या देराला नाही सांगत, कोणालाच नाही सांगत. आम्ही विचारायचो काय त्रास आहे तर सांगत नव्हते. फोन आला का रात्रीचं केव्हा पण फोन यायचा, एक वाजता, बारा वाजता, पन्नास रुपये सगट सुद्धा मागत होता तो. पन्नास रुपये सुद्धा मागायचा, कधी दहा हजार, कधी वीस हजार, कधी तीन, असे पैसे पैसे मागायचा. आणि मला उद्या भेटलेच पाहिजे असं म्हणायचं, नाही तर मग तुझ्या मुलांना मारीन, उचलून नेईन, तुझ्या घरी येऊन धमाक धिंगाणा करीन, असे धमकी द्यायचा. परत
सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आम्हा आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आणि आम्हाला जे आमचे एवढे पैसे गेले ना कळकळीचे, तेवढे आम्हाला भेटलेच पाहिजे.
मी माझ्या घराच्या कामासाठी ज्ञानदेव उर्फ बालासाहेब खरात यांच्याकडून टप्प्याटप्प्याने एक लाख सत्तावन्न हजार ऑनलाईन त्यांनी मला पाठवले आणि मी पण त्याला परत केले वेळोवेळी. आणि त्याच्यानंतर त्याची हे मागणी वाढतच गेली. मला अजून पैसे दे, अजून दे, धमक्या देत होता. रात्री बेरात्री फोन करायचा, बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता, केव्हा पण आणि कुठं पण भेटला तर पैसे मागायचा. आणि मी त्याला तरी पण पैसे वारंवार देत गेलो आणि माझ्याकडे नसल्यामुळे बी मी काय इकून तिकून करून त्याला टाकीतच होतो. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचा साथीदार बाबासाहेब बागल आहे आणि त्याला अजून मी दोन लोकांकडून पैसे घेतलेले, आसाराम गुंजाळ आणि परमेश्वर इंगळे, हे पण या बाबासाहेब बागलच्या साथीदारांना मला त्रास त्रास देता. आणि मी यांच्या या सतत या अशा परिस्थितीमुळे मी गावात बी नव्हतो, पंधरा दिवस बाहेर होतो आणि मला आत्महत्या करण्याचा विचार यांच्या अशा धमक्या धुमक्यामुळं येऊ लागला. आणि बालासाहेबनी मा बा ज्ञानदेव बालासाहेब उर्फ खरात यांनी मला अशा धमक्या दिल्या, तुला बांधून नेईन, मारीन, हाणीन, तुझ्या लेकराला नेईन, तुझ्या घरी येईन, राडा करीन, भावाला मारीन, वडिलाला हे करीन, असं करीन, अशा प्रकारे मला सतत सतत धमक्या.
तुम्ही हे सगळे पेमेंट ऑनलाईन केलेलं आहे.
आणि आणि माझं पेमेंट हे सर्व मी ऑनलाईन आणि फोनपेद्वारे केलेलं आहे आणि हे बँक ऑफ बडोदाचा उतारा फोनपेचा. आणि पोलीसमध्ये मजपुरी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे.
तुम्ही पोलीसला तक्रार दाखल केलेली आहे.
आणि
पण तुम्ही त्या सगळं करताना आत्महत्या असं कदम का उचलला?
कारण की आता कॅपॅसिटी माझी संपली होती पैसे देण्याची, कारण की इकून तिकून घेऊन घेऊन क कोणाकडून घेणार, कवर घेणार आपण त्याला वापर परिवार परिवाराला नाही सांगितलं, कारण की माझ्यावर दबावच होता तेवढा सर.
परिवाराला परिवाराला पण सांगितले नाही तुम्ही इतके पैसे दिले.
परिवाराला सांगितलं
आता तुम्हाला काय सांगायचं?
आता काहीच नाही. आता कठोरता कठोर कारवाई यांच्यावर करण्यात यावी एवढीच मागणी आणि मला न्याय द्यावा शासनाने एवढी विनंती.
नाम सांगा.
अर्जुन शिवाजी शिकारी, राहणार विरेगाव, जालना जिल्हा.